नमस्कार, ही आहे अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा धाराशिव, जिल्हाध्यक्ष विशाल शिंगाडे हे आयोजित टीम आहे आणि अ, तुळजापूर नगरीमध्ये अठ्ठावीस एकोणतीस तारखेला त्यांचं सादरीकरण आहे. त्यांनी जागरण गोंधळ घेऊन जात आहेत. त्यातले हे सगळे आराधी गीतावर जे गीत म्हणणारे आहेत, हे सगळे ओरिजिनल कलाकार आहेत आणि जुने कलाकार आहेत. हे आहेत सतेश ओव्हाळ, हे आहेत शशी माने, ते आहेत बापू कसबे, ही आहेत बापू साबळे आणि खरे कलाकार डान्सचे आहेत सुहास झेंडे. आणि मी त्यांना चेरप करण्यासाठी आलो होतो. एक छोटासा अ, काय म्हणतात त्याला की बघणारा आणि त्यांना प्रोत्साहन देणारा प्रेक्षक.
वाडी वरल्या वाटा गेल्या आबाळाच्या पाठी, वाडी वरल्या वाटा गेल्या आबाळाच्या पाठी. लिंगोबाचा देव कसा बसला देवारी, लिंगोबाचा देव कसा बसला देवारी. वाडी वरल्या वाटा गेल्या आबाळाच्या पाठी, वाडी वरल्या वाटा गेल्या आबाळाच्या पाठी. लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला, ओ लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला. सागर गडी तिथं कधी नाही गेला, सागर गडी तिथं कधी नाही गेला. लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला, ओ लिंगोबाचा डोंगूर आबाळी. हाती घेई दो ठाकराच पोर, हाती घेई दो ठाकराच पोर. सूर्यदेव परवट्यावरी आला, नाग्याचा दोरा पुन्हा खालीवर झाला. सूर्यदेव परवट्यावरी आला, नाग्याचा दोरा पुन्हा खालीवर झाला. डोंगर चढायचा सराव झाला, डोंगर चढायचा सराव झाला. ठाकर गडी तिथं कधी नाही गेला, ठाकर गडी तिथं कधी नाही गेला. ओ लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला, लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला.